कोल्हापूर जिल्ह्यातून टेम्पो ट्रॅव्हल्स व बस वाहनातून शेकडो कार्यकर्ते मोर्चाला जाणार मोर्चा, मोर्चा यशस्वी करण्याचा निर्णय सर्वांच्या भल्यासाठी सुरक्षित महाराष्ट्रासाठी ही भूमिका घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख व आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली येत्या नऊ ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे शिरोळ हातकडले यासह कोल्हापूर जिल्ह्यातून शेकडो पक्ष कार्यकर्ते व नागरिक मोर्चाला जाणार आहेत अशी माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर दगडू माने यांनी पत्रकारांना दिले बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाला व त्यांच्या लढ्याला बळ देण्यासाठी मोर्चा यशस्वी करण्याचा निर्धार कोल्हापूर जिल्ह्यातील प्रहारच्या कार्यकर्त्यांनी केला आहे कोल्हापूर जिल्ह्यात प्रहार जनशक्ती पक्ष यासह विविध सेलच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी बैठका घेऊन मोर्चा पूर्वतयारीबाबत नियोजन केले असून प्रहारच्या लढ्यात शेकडो लोक सहभागी होणार आहेत दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन देण्यात यावी ग्रामपंचायत जिल्हा परिषद महानगरपालिका मध्ये दिव्यांगांना राजकीय आरक्षण द्यावे भूमिहीन बेघर दिव्यांगांना राहण्यासाठी गुंठा जागा देण्यात यावी दिव्यांगांची दहा लाखाची आरोग्य विमा पॉलिसी मिळावी दिव्यांगांना सरकारी नोकरी तसेच बेरोजगार दिव्यांगांना व्यवसायासाठी जागा द्यावी वृद्ध विधवा महिलांसाठी उत्पन्नाची अट एक लाखापेक्षा जास्त करावी विधवा महिलांसाठी महामंडळाची स्थापना करावी दिव्यांगांना लाईट बिल व करामध्ये पन्नास टक्के सूट मिळावी यासह सामान्य नागरिक शेतकरी शेतमजूर महिला व निराधार यांच्या हिताच्या मागण्या करण्यात आल्या आहेत येत्या नऊ ऑगस्टला छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या आक्रोश मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन डॉक्टर माने यांनी केले आहे सामान्यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन प्रहारचे आम्ही कार्यकर्ते निघालो आहोत येत्या नऊ ऑगस्टला वंदनीय आमदार बचू भाऊ पडूसाहेब यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांचा भव्य असा मोर्चा आहे एक लाख लोक एकत्र येत आहेत त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातून सुद्धा आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी से से असतील दिव्यांग असेल सर्व वेगवेगळ्या विभागाचे सेलचे पदाधिकारी असतील कार्यकर्ते असेल नागरिक असेल आम्ही या मोर्चाला जाणार आहोत पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की छत्रपती संभाजीनगरमध्ये नऊ ऑगस्टला क्रांती दिनी शेतकऱ्यांचा मोर्चा आहे प्रहार वतीनं आयोजित केले वंदनीय आमदार बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या नेतृत्वाला आंदोलनाला बळ देण्यासाठी आपण या आंदोलनात लढ्यात सहभागी व्हावं ही कळकळची विनंती करतो धन्यवाद जय प्रहार आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राइब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या